हा बघा बघ किती पोरगा काम करतोय बघा. एका वेळी चार चार कामं आम्ही पण करतोय बघा.
दादा तू नीट दाखवत.
हा बघा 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 त्याला नीट बघा बाबा. आदित्य बालडे, मोबाईल नंबर देऊ का तुम्हाला त्याचा? विवेक अगं बाई इथे इथे बाई दातो अला दातो दातो तुला दात दाखव दात दाखव दात दाखव इला इला
दाता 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 दात दाखवा दात दाखवा ई चल ना लवकर.
बोम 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 बोम.
आपण सर्वांनी आपल्या वाडीतील आपल्या ओळखीच्या सर्व मित्रपरिवारांना आपण ही गोष्ट सांगितली पाहिजे की किमान बारावीपर्यंत शिक्षण घ्यायला पाहिजे आणि बारावी नंतर जे उच्च शिक्षण आहे ते योग्य दिशेनं, म्हणजे एखादा लहान लहान जे अनेक कोर्स आहेत.
बरोबर हवा आता हवा हदो. युनिक गेम आपण खेळतोय. इथे मुलांसाठी आहे बॉल पासिंग आणि महिलांसाठी आहे इथे संगीत खुर्ची. नमस्कार मंडळी, आज आहे वाडीची पूजा आणि तो दिवस काल रात्र आणि दिवसभर तुम्ही आमची कामं बघितलात, खेळ बघितलात आणि आज तुम्ही पाहतात आमच्या वाडीच्या पूजेचा दिवस आणि ती पूजा तुम्ही सकाळपासून अनुभवत आहातच. तर त्याच प्रकारे आपण सुद्धा त्याचा आनंद घेतोय. छान अशी आंब्याची बाग आहे, हवासुद्धा खूप सुटले आणि खूप असं इको फ्रेंडली टाईपमध्ये डेकोरेशनसुद्धा आहे. कारण हे आहे माडाचं झाड आणि त्याच्यावरती इथे थोडं लायटिंग केले आणि वरती जुन्या टाईपमध्ये पताकेसुद्धा लावलेत. त्यामुळे त्याचे आकर्षण आहे ना खूप मस्त झाले आणि खूप छान वाटतं. म्हणून बघता वेळी पण आहे ना तुम्ही जर पाहिलात
बघताच वेळी स्वर्ग वाटतो तो.
बघा, जसं तुम्ही बघाल ना खूप असं छान असं वाटतं ना, ते वाईब येतं ना, कारण हवा पण सुटले ना. आता रा दुपारची वेळ असून सुद्धा इकडे मस्त छान हवा आहे आणि स सतत आंबेसुद्धा पडत असतात. त्याच्यामुळे जो तो मंदिरात बसला की आंब्यासाठी धावत असतो. ती धमाल मजा मस्ती हे तुम्ही अनुभवत आहात आमच्या व्हिडिओमार्फत. जर तुम्ही Swapnil Balde यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ अनुभवत राहा, मजा करत राहा. आणि खूप साऱ्या गोष्टी आपण पाहायच्या आहेत, त्या पाहायच्या आहेत आपल्याला रात्री. आता आपण अनुभवायच्या आहेत आणि खेळ बाकी आहेत ते सुद्धा खेळल्या जातील, तुम्ही पाहालच त्या गोष्टी. सो चला आपण तिकडे जाऊया. हा बघा बघ किती पोरगा काम करतोय बघा. एका वेळी चार चार कामं आम्ही पण करतोय बघा.
दादा तू नीट दाखवत.
हा बघा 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 त्याला नीट बघा बाबा. आदित्य बालडे, मोबाईल नंबर देऊ का तुम्हाला त्याचा?
स्वप्नील स्वप्नील हे स्वप्नील स्वप्नील आता दिला बघा तू या ना एकदम छोटे ना दिला बघा.
हां हे बघा बघा छोटे छोटी हा विवेकच. अगं बाई इथे इथे बाई
अरे रडल.
दातव अरे दातव दातव तुला दात दाखव दात दाखव दात दाखव.
दाता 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 दात दाखवा, दात दाखवा. ई
इला इला
चल ना लवकर.
बोम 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 बोम. हे बघ चल आतमध्ये.
आपल्या समाजामध्ये प्रत्येकाने आपल्या मुलाला चांगल्या प्रकारचं शिक्षण होतं. आपल्या मुली असतात, मुली समाजामध्ये वागत असतात. आज महिला मंडळाचा कार्यक्रम आहे, लक्षात ठेवा. मुली आपल्या समाजामध्ये वागत असतात. पोक्सोचा नवीन कायदा तयार झालेला आहे, मुलांना सुद्धा लक्षात ठेवा. पोक्सोमध्ये काय होतं की लहान मुलामध्ये अत्याचार होतात. गुड टच आणि bad touch, what is good touch आणि बॅड टच माहिती आहे का? आपल्याला कोणता माणूस कोणत्या प्रकारचा स्पर्श करतो आणि तो कसा कसा करता, कोणत्या उद्देशाने असतो, लहान मुलींना माहिती नसतं. आणि याची जागरूकता होण्यासाठी प्रत्येकाने.
सर्व नवतरुण विद्यार्थी म्हणा किंवा आपले मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. मी हळदी कुंकू या विषयाऐवजी या विद्यार्थ्यांना दोन शब्द मार्गदर्शनपर त्यांच्या भविष्यामध्ये आपण सर्वांनी आपल्या वाडीतील आपल्या ओळखीच्या सर्व मित्रपरिवारांना आपण ही गोष्ट सांगितली पाहिजे की किमान बारावीपर्यंत शिक्षण घ्यायला पाहिजे आणि बारावी नंतरचे उच्च शिक्षण आहे ते योग्य दिशेनं, म्हणजे एखादा लहान लहान जे अनेक कोर्स आहेत त्याची आपण माहिती घेऊन जर ते कोर्स केले तर आपल्याला भविष्यामध्ये चांगल्या प्रकारची नोकरी मिळू शकते, आपला चांगला विकास होऊ शकतो. आपल्या सर्वांना असं वाटतं की शिक्षण घ्यायचं म्हणजे भरपूर पैसा लागतो, लाख, दोन लाख, चार लाख, पाच लाख रुपये लागतात. बऱ्याच लोकांची मानसिकता अशी असते की एवढे पैसे माझ्याकडे असते तर मी शिकलो शिकलो कशाला असतो, तेच पाच लाख रुपये बँकेत ठेवले असते आणि व्याज घेतलं असतं. पण सगळ्या शिक्षणाला एवढे दोन दोन चार चार पाच पाच लाख रुपये लागत नाहीत. अनेक लहान लहान कोर्स बारावी नंतर अनेक लहान लहान सहा महिन्याचे, वर्षाचे, दोन दोन वर्षाचे अनेक कोर्स आहेत की जे कमीत कमी पैशामध्ये आपल्याला करता येतील. विशेष करून पॅरामेडिकल लाईनचे जे कोर्स आहेत म्हणजे त्याच्यामध्ये X ray technician, sonography technician, M R I technician, pathological असे पॅरामेडिकलचे अनेक कोर्स आहेत की जे डॉक्टर किंवा इंजिनिअरिंगच्या केलेल्या कॅन्डिडेटला जितका पगार मिळतो किंवा जितकं उत्पन्न मिळतं तेवढंच आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न ह्या लहान लहान कोर्समध्ये मिळत असेल. मात्र आपल्याला त्याची माहीत नाही. तर आपण गुगलवरती सर्च केलं किंवा बारावी नंतरचे कोर्सेस कोणते आहेत किंवा बारावी नंतर काय करावं एवढं जरी आपण सर्च केलं तर आपल्याला त्यातले अनेक गोष्टी पाहायला मिळतील.
मला एक गोष्ट खंतानं सांगावीशी वाटते, म्हणजे चांगलं चांगलं वाटत नाही की साधारणतः पंच सत्तावीस अठ्ठावीस वर्षापूर्वी मी शिक्षक झालो, माझ्या मागून दिगंबर शिक्षक झाला, पण ह्या मधल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये आमच्या मागून येणारा एकही मुलगा कोण तयार झाला नाही. किमान दोन चार वर्षांत मुलं खेळलेले आहेत. त्या स्टेट लेवलला खेळणं किती महत्त्वाचं आहे. अख्ख्या तालुक्यामध्ये हे चार पाच मुलं खेळतात, बाकी या पूर्ण तालुक्यात जितकी गावं आहेत, जवळपास साडेतीनशे शाळा आहेत, त्या साडेतीनशे शाळांपैकी जी मुलं स्टेट लेवलला खेळतात ती फक्त आपल्या शाळेतले, आपल्याच गावातले आहेत, विशेष करून आपल्या वाडीतले आहेत. पण यांच्या ह्या शिक्षणाचा किंवा खो खोतून मिळालेल्या ज्या सर्टिफिकेट आहेत.
चरणी नतमस्तक होऊन आज प्रतिवर्षाप्रमाणे आपला बळीराजाचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमानिमित्त आज महिलांसाठी खास हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या का कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व माझ्या माता भगिनींचे आणि सर्व बांधवांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज हळदी कुंकवासाठी एक महिला दुसऱ्याला हळदी कुंकू लावत असताना जो आनंद मिळतो तो असा कुठेही मिळत नाही. आणि माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे की प्रत्येक सुवासिनीच्या माळी हा सौभाग्याचा टिळा चमकत राहो आणि मी इथेच थांबते.
माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनी, आज आपण येथे बळीराजाची पूजा आणि महिलांचे हळदी कुंकू यासाठी जमलो आहोत. कुंकवाबद्दल बोलायचं तर पुष्कळ आहे, पण मी थोडक्यातच सांगते की कुंकवाच्या स्वरूपात खूप बदल झाला. पूर्वी कुंकू हे बिंदर या स्वरूपात लावलं जायचं आणि आज आपण बऱ्याच जणी टिकली या स्वरूपात कुंकू लावतो. जरी कुंकवाचं स्वरूप बदललं तरी त्यामागच्या आपल्या भावना ह्या कायम आहेत. ज्या समाजात कुंकवाचा मान केला जातो त्या समाजात स्त्रियांचाही मान केला जातो आणि म्हणूनच स्त्रियांनी आपल्या कुंकवाचा मान ठेवला पाहिजे, त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
दहावीची मुलं होती ते चांगल्या मार्काने पास झालेले आहेत, त्यांचंही आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. ही आता दहावी बारावीला पास झालेली मुलं आहेत, पटकन यायचं आहे.
कॉन्फिडन्स.
भैरी भवानी बालदेवाडी मंडळ याने आमचं स्वागत केल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
शाबास शाबास दादू,
भैरी भवानी सेवा मंडळ बालदेवाडी, आम्ही तुमचे आभारी आहोत.
बालदेवाडी
शाबास.
Thank you thank you thank you thank you.
ते दोघं कुठे आहेत? या ना, घ्या ना, घ्या. थांबा थांबा, उभे राहा.
आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश बारे या दोन्ही मुलांची पेढा भरून अभिनंदन करत आहेत.
पेढा भरवा, पेढा भरा, भरा भरवा.
या सर्व परिवारांचा
हो आता
कार्यक्रम आपल्याला पुन्हा ठेवायचा आहे.
हा बरोबर बरोबर तुम्ही आवाज हॅलो.
तुम्ही आमचा सत्कार केल्याबद्दल धन्यवाद.
अरे वा,
काय नाव त्याचं? पप्प्या. राहिलो आम्ही इकडे राहिलो.
लहान पोरांमध्ये किती मंदिरात काही खेळ चालू झालेत. त्याच्यामध्ये पहिला महिलांसाठी, मुलींसाठी संगीत खुर्ची आणि मुलांना बालदीत टाकणे असे गेम आहेत. पाहूया. हा असा आहे संगीत खुर्ची, साठी खुर्ची वगैरे लावलेले आहेत. सर्वत्र कॉमन गेम झाला तो. आणि इथे मुलांसाठी सर्कल गेम आहे, बॉल पासिंग युनिक गेम आपण खेळतोय. इथे मुलांसाठी आहे बॉल पासिंग आणि महिलांसाठी आहे इथे संगीत खुर्ची. सो दोन्ही गेम एकसाथ होणार आहे आणि ते इंटरेस्टिंग असणार आहेत, खूप बघण्यासारखे असणार आहेत.